नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे विद्यमान आमदार अतुल वल्लभशेठ बेनके यांचा पराभव झाला. विजयी अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे व शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार व विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्या तुलनेत अतुल बेनके यांना तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावे लागले. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांच्यामुळेच मतविभागणी होऊन पराभव झाल्याची भावना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. त्या अनुषंगाने आज अतुल बेनके यांच्या नारायणगाव येथील निवासस्थानी प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यातील मतदारांचे आभार मानतानाच अतुल बेनके यांनी कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी विविध घोषणा केल्या. त्यात प्रामुख्याने लवकरच होऊ घातलेल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढविण्याची घोषणा बेनके यांनी केली आहे. तालुक्याच्या राजकारणात सभापती संजय काळे यांच्याकडे बाजार समिती व जिल्हा बँक, शेरकर यांच्याकडे कारखाना तर बेनके कुटुंबियांकडे विधानसभेचे रणांगण अशी सत्तेची अघोषित वाटणी आहे. मात्र सत्यशील शेरकर यांनी विधानसभा निवडणूक लढवून बेनके यांच्या पराभवाला कारणीभूत ठरल्यामुळे आता बेनकेही कारखान्याच्या राजकारणात उतरणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. याशिवाय आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका या देखील स्वबळावर ताकदीने लढविण्याचे संकेत बेनके यांनी दिले आहेत. जुन्नर शहरात स्वतंत्र कार्यालय स्थापन करून आदिवासी पट्ट्यातील नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. तसेच पक्ष संघटनेतही मोठे फेरबदल केले जाणार आहेत. पक्षाध्यक्ष अजितदादा पवार यांची कालच अतुल बेनके यांनी स्वतः भेट घेऊन त्यांचे अभिनंदन केले आहे. अजितदादा पुन्हा उपमुख्यमंत्री होणार असल्यामुळे माजी आमदार अतुल बेनके यांनाही एखादे वैधानिक पद मिळेल अशी आशा तालुक्यातील कार्यकर्ते बाळगून आहेत. सदर बैठकीस तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार, बाजार समितीचे सभापती संजय काळे, गणपतराव फुलवडे, प्रकाश ताजने, फिरोजभाई पठाण, पापाशेठ खोत, विशाल तांबे, रामदास अभंग, काळू शेळकंदे, अतुल भांबेरे, जिल्हा उपाध्यक्षा उज्ज्वला शेवाळे, तालुका महिला अध्यक्षा सुप्रिया लेंडे, युवती अध्यक्ष अक्षदा मांडे, दिव्यांग सेल अध्यक्ष पुष्पा गोसावी यांच्यासह विविध पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. किशोर वारुळे, शिवजन्मभूमी न्यूज, नारायणगाव.